Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, आत्ता वाजले आहे 5 दुपारचे. आता आम्ही जात आहोत बारशाला. माझ्या बहिणीकडे नामकरण विधी आहे नातवांचं. चला आता आम्ही निघत आहो. मी, माझी बहीण, प्रांजू, स्वप्नील. त्यामुळंच प्रांजू आणि स्वप्नील थांबले आहे, कारण आजचा 4 तारखेला नामकरण विधी होता म्हणून. तर आता आम्ही जात आहो. कार्तिकचं डेकोरेशन आहे तिथे, घरचाच कार्यक्रम आहे, त्यामुळे प्रांजू आणि स्वप्नील नागपूरला नाही गेले, ते थांबले आहे इथे. मी पण थांबली आहो. चला आता आम्ही निघत आहो. सायंकाळचा प्रोग्राम आहे. आहो कुठे निघत आहो?
ए गाईड, गाईड नंतर करतो.
हा, गाईज नंतर करू.
गाईड नंतर
चला लॉक लावून जात आहो आम्ही आता.
लाक लावून लाक घरा लाक घरा मागून बांधत आहो.
हा हा, चला चला लवकर लवकर बारशाला जात आहो आम्ही आता. ॲटो आलेला आहे.
आता तो काय
चला ॲटो आला आहे. चला आता आम्ही आलो आहो माझ्या बहिणीकडे.
उद्या पातीला एकच वेळा मोबाईल पाहू दे ना, एक वेळा चार वेळा मोबाईल पाहू देतो, दोन वेळा मोबाईल तो आई येलदा कोणता वापस करून देईन मी.
काय ग? हा मोबाईल नाही पाहायचा ना. चला असं नाही बाळा, आपण आता व्हिडिओ काढू छानपैकी.
नाही.
बारशाला आलो ना आपण दादूच्या छोट्या बाळाच्या. मग
गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
बाबा कुठे?
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाण्या सजवा ग बाई हलवा ग हलवा ग पाण्यात बाळ राजा. महिला मंडळी सगळी आली बाई बाळाच्या भरशाला, महिला मंडळी सगळी आली बाई बाळाच्या भरशाला.
दचकला असेल तो.
हळदी कुंकू लावा त्यांना, त्यांचा मान पान करा. हळदी कुंकू लावा त्यांना, त्यांचा मान पान करा. हर्षल्या ग नर नारी हाती पाळण्याची दोरी, हर्षल्या ग नर नारी हाती पाळण्याची दोरी, आता करून शिणगार साजा. बाई हलवा ग हलवा ग पाळण्यात बाळ ग हलवा ग पाळण्यात बाळ राजा.
मोबाईल.
मोबाईल ना, आता आपल्याला जेवण करायचं आहे, जायचं आहे.
नाही, Mobile mobile.
हा.
हाय आई.
<laughs>
एवढा विचार करू तुम्ही.